पहिलेच कोकण किनारपट्टी बाईक राईड, पहिल्यांदाच फेरीवर चढलेली माझी बाईक आणि पहिल्यांदाच निसर्ग इतका जवळून अनुभवायची संधी. एका बाजूला हरिहरेश्वराचं पवित्र मंदिर, तर दुसऱ्या बाजूला डोंगराला छेद असणाऱ्या पायऱ्या, काळ्या कातळात लपलेली दरी आणि लाटांनी घडवलेली जादू. हा फक्त प्रवास नाही, श्रद्धा, साहस आणि शांततेचा संगम. चला तर मग या अविस्मरणीय कोकण प्रवासाला एकत्र सुरू करूया.
नमस्कार मंडळी, सफरनामा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाठी बघू शकताय गाईस, अंधार आहे, कंप्लीट अंधार आहे, पिच अंधार आहे आणि मी सुद्धा लो वॉल्यूममध्ये बोलतोय. The reason being is आज आपण चाललो आहोत अजून एका नव्या राईडला. ओके, सो आपली बाईकसुद्धा रे रेडी आहे आणि ह्या टायमाला बाईकला आपण सॅडल्स सॅडल बॅग्स लावल्या आहेत. सो नाशिकच्या सिरीजला ज्या हिशोबाने तुमचा सपोर्ट होता गाईज, सिमिलरली याही सिरीजला सपोर्ट असला पाहिजे. आणि थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला कळलं असेल की आपण टाईमला कुठे चाललो आहोत. So this will be our very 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 first Konkan ride. Yes guys, you heard it right. So this will be our Konkan ride. So he Konkan ride करायची मला संधी आलेली, बट काही कारणास्तव ती हुकली आणि माझे फ्रेंड्स लोक गेले. But this time let it be solo, but ह्या टायमाला मला जायचंच आहे. सो कोस्टल रोडची मजा घेत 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 आपण जाणार आहोत समुद्राच्या कडेनी, मस्तपैकी नजारे अनुभवत. ओके, चला तर मग गाईज, बसा बाईकवरती.
Okay, so finally we are all set. चष्मा लावतो, ग्लोव्ज घालतो and then here we go. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Okay, so let's start. Okay, fine, finally we have started our ride. Woohoo! खरंच मजा येते या. ॲक्च्युली खूप दिवसानंतर निघालो आहे. ओके, सो फर्स्टली मी रात्रीच प्लॅन केलेलं की पहाटे निघायचं आहे. अं, ज्या हिशोबाने मी साडेचार वाजता उठलो आहे, तयारी करेपर्यंत म्हणजे घरातून बाहेर पडायला मला साडेपाच वाजले आणि हाफ एन आवर पूर्ण बाईक सेटअप करायला, right from the saddle bags to the tank bag. त्यानंतर मग कॅमेरा सेट केला, त्या हिशोबाने थोडेफार फोटोज काढले, त्यानंतर एक इंट्रो शूट केला आणि here we are. Okay, so अंधार आहे कम्प्लिटली राईट नाव आणि धुकं पण तुम्ही बघता यार. हे धुकं जे आहे ना, हे बघा, एल ई डीचे जे लाईट्स आहेत ना, त्या एल ई डीच्या लाईटच्या अंडर धुकं किती बाप वाटतात ना, म्हणजे एकदम ठळक दिसतात, क्लिअर एकदम असे फुल मॅजिकल वाटतं काय.
आणि गारवा म्हणण्या इतका गारवा नाही आहे, जसा अर्ली मॉर्निंग किंवा पहाटे लास्ट दोन तीन दिवस आपल्याला जो वाटत होता ना, तेवढा गारवा तर वाटत नाही आहे. सो विचार केला मी थर्मल्स घालीन, बट बाहेर जसं मी पडलो, गॅलरीत उभं राहिलो, ज्या हिशोबांचा गारवा होता मला गरज वाटली नाही, लाईक that was bearable. आणि आता ते जॅकेट वगैरे सगळ्या गोष्टी घातल्या आहेत, त्याच्यामुळे इतकंही मला ते फील होत नाही आहे. So I think this is doable. So मंडळी खूप अंधार आहे यार, <laughs> ब्लॉगिंग करायला मजा येत नाही. थांबा लाईट आणूया. एक नंबर. आता कसं एकदम उजेड झाला मस्तपैकी. <laughs> सो तुम्ही आता विचार करत असाल मी आता नेमका कुठे आहे. So right now I am reaching Pen. So Pen ना गणपतीच्या मूर्त्यांसाठी सुद्धा फेमस आहे. सो आपल्या गावी जे गणपतीची सा गणपती वगैरे येतात ना, तो ज्या पांढऱ्या मूर्त्या ज्या ॲक्च्युली कास्ट केलेल्या मूर्त्या असतात ना, तिकडनं घेऊन जातात, आपल्या गावी जाऊन इथे कलरिंग करतात आपल्या वाडीतली पोरं. सो त्यासाठी हे पेन शहर खूप फेमस आहे. दिवसाची सुरुवात एकदम रिफ्रेशिंग झालेली आहे. सो हळूहळू आता सूर्यनारायण सुद्धा डोकवायचा प्रयत्न करतायत. सो let's see, जर उजेड असला ना आणि हे जर वातावरण थोडं क्लिअर असलं तर मी ना ड्रोन उडवायचा प्रयत्न करतो. बट let's see आपला ड्रोन उडवायला कुठे भेटेल नेमका. सो मी दोन हजार दहा पासून गाडी चालवायला सुरू केलेली आहे. Okay, so it's been fifteen years me four wheeler ह्या रोडवरती कंटिन्युअस चालवतोय. वर्षातनं आमच्या सात आठ ट्रिप तरी होतात. सो ह्या पंधरा वर्षांमध्ये ना फर्स्ट टाइम मला ही बाईक चालवायला भेटते, ही टू व्हीलर मला ह्या हायवेवरती चालवायला भेटते. या गोष्टीचा इतका आनंद वाटतोय ना, कारण रिझन सांगतो मला, फोर व्हीलर असते ना, फोर व्हीलर कम्प्लिटली एन्क्लोज असते. तुम्ही एसी लावलं असेल तर आतमध्ये आपलं आपलं टेम्परेचर असतो, आपला आपण आपल्या आपल्या वातावरणात असतो, काचेत आपल्याला जेवढं दिसतं तेवढं दिसतं. सो हे जे वातावरण आहे, हा जो गारवा या हवेतला, या मातीचा जो गंध आहे, हे सगळं ना तुम्हाला या बाईकवरनच अनुभवायला भेटतं. हे मला आज कळलं. सो खरंच इतकं सुंदर वाटतं ना. आणि आपल्या कोकणात जायचं म्हणजे तर यार आपण एनी टाइम रेडी असतो. So this is our very own Wadkhal. आपण आता वडखळ क्रॉस करतोय गोल पूर्ण. ओके, अलिबागला उतरायचं असेल तर ह्या ब्रिजकडनं खाली जावं लागेल तुम्हाला. वा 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 वा, काय धुकं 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 बघा ना, डोंगराच्या पाठी डोंगर, डोंगराच्या पाठी डोंगर, त्या दोन्ही डोंगराच्या मध्ये जे धुकं धुकांचे लेअर आहेत ना, क्लिअरली विजिबल आहे बघा. वा मॅन, कसं वाटतंय. तो ढगांच्या आड लपलाय, नुसतं लपाछपी चाललंय. भारी वाटते, ट्रेन पण जाते बघा. वा, सी आपल्या बाजूबाजूने चालले, सुंदर. तर आपण आता नागोठण्याच्या आउटर्सला होतो. तो नागोठण्याकडनं आपल्याला राईट दाखवलाय. तो हा राईटचा जो रोड आहे ना, गावातनं होऊन डायरेक्ट आपल्याला समुद्राच्या दिशेने घेऊन जाणार आहे, I believe. Yes, रोडचे कंडिशन इतकी सुपर्ब आहे ना, त्यामुळे एवढं काय प्रॉब्लेम येत नाहीये.
सकाळी सकाळी अशा घाटात ना गाडी नाही इतकं भारी वाटतं ना. हवेतला गारवा, हवेतला गारवा थांबता थांबत नाहीये मॅन. <laughs> जसं जसं वर चाललोय ना थंडी अजून वाढते असं वाटतंय. <laughs> But super. Now we are heading towards Roha. I think ना हे रोहा रेल्वे स्टेशन कडनं जाते I think so. आणि सूर्य पण इतका क्लास वाटतोय ना या झाडांच्या पाठी, एक नंबर मॅन. वाव, काय सीनरी आहे ना. टिपिकल टिपिकल कोकणी गावातली फिलिंग येते, टिपिकल. परत ओ ओ ओ ओ बंद होतंय आणि आपण बंद होता होता क्रॉस करतोय. उघड आहे. So this is Roha station. So जे समोर दिसतंय ना ते आहे रोहा स्टेशन ना, रोहा रेल्वे स्टेशन. आणि आपण आता रोहा सिटीमधून आपण आता रोहा सिटी क्रॉस करणार आहोत. वाव यार, <laughs> हे सगळे आपली गावची स्टेशन मी बाईकवर एक्सप्लोर करणं असं कधी वाटलंच नव्हतं यार. <laughs> सुंदर वाटतंय, amazing. This is our Roha city. <laughs> या सिटी, आता ही सिटी चिरून आपण बाहेर पडणार आहोत. हे मला कुठनं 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 घेऊन जातं यार, मला ते समजत नाहीये. असं जायचं आहे ना, हां असं जायचं आहे. सकाळी सकाळी जो गारवा इथे जाणवतोय ना त्या जंगलात ना, हा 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 हा, असं वाटतं शांत राहावं ना आणि ह्या निसर्गाचा आनंद घ्यावा. हा प्रवास, जंगल, हे रस्ते, या बाईक सोबतची माझे साथ, सगळ्या गोष्टी आम्ही इतका सुंदर एन्जॉय करतो ना, इतका सुंदर एन्जॉय करतो ना.
आणि तेवढ्यात रस्त्याच्या बाजूला नजर गेली. समोर पाण्याने भरलेला अफाट परिसर दिसला. क्षणभरही विचार केला नाही, बाईक थांबवली आणि ड्रोन हवेत सोडला. आणि मग समोर उघडलं एक स्वप्नासारखं दृश्य. दूरवर पसरलेलं पाणी, मध्येच दिसणारा लांबच लांब पूल, घनदाट जंगलातून वाट काढत जाणारी आपलीच लालपरी. या खाडीच्या मध्येच मला दिसलं एक खूपच वेगळं बेट, पूर्णपणे मँग्रोव्हच्या झाडांनी भरलेलं.
फक्त एक नाही, अशी अनेक छोटी छोटी बेटं, जणू निसर्गाने स्वतः हाताने मांडलेली कलाकृती.
थर्टी फाय मिनिट्समध्ये आगरदांडा पोर्टला आपण पोहोचणार आहोत. सो तिथून आपल्याला जेटी करायची आहे. मुरुड तेरा किलोमीटर, जंजिरा आठ किलोमीटर. वाव, काय नारळाचे झाडं आहेत यार. See, this is the identity की आपण आता कोस्टल एरियामध्ये आलेलो आहोत. <laughs> तुम्हाला नारळ नारळ नारळच दिसतील या कॅमेऱ्यामध्ये. काय सीन आहे यार, बघा ना, समुद्र इकडे, नारळाचे झाडं या साईडला आणि मधनं रोडने आपण चालतोय. वाव वाव वाव, चुम्मेश्वरी.
आयुष्यातला हा देखील एक पहिलाच अनुभव होता. पहिल्यांदाच माझी बाईक घेऊन जेटीवर चढायचं होतं. थोड्याच वेळात फेरी किनाऱ्यावर आली आणि समोरच्या बाजूवरून आलेली सगळी वाहने एकामागोमाग एक उतरू लागली. बाईक, कार हे सगळं अपेक्षितच होतं, पण अचानक माझी नजर एका गोष्टीवर थांबली. आपली लालपरी, तेही फेरीवरून उतरते. ड्रायव्हरने बस अतिशय सावधानपणे उतरवली. अनुभव म्हणजे नेमका काय ते तिथे कळलं. हळूहळू सगळी वाहनं उतरली आणि मग आता आमची पाळी होती. मी माझी बाईक रॅम्पवरून हळूहळू हळू चालवत फेरीवर चढवली आणि जिथे दुचाकींसाठी जागा असते तिथे व्यवस्थितपणे पार्क केली. सुरुवातीला फक्त आम्ही तिघच होतो, पण काही मिनिटातच एका मागोमाग एक कार्स, बाईक्स, प्रवासी फेरीवर चढू लागले आणि बघता बघता संपूर्ण फेरी भरली गेली. मी मात्र या सगळ्यात माझ्या कॅमेऱ्यात गुंतलेलो होतो. आजूबाजूला तरंगणाऱ्या एकाकी होड्या, त्या निळसर पाण्यात तरंगणाऱ्या सीगल्स, दूरवर दिसणाऱ्या मोठ्या कार्गो शिप्स आणि शांत पाण्यावरती उमटलेलं प्रतिबिंब. सगळंच वेगळं, सगळंच नवीन. खरं सांगायचं झालं ना तर हा प्रवास फक्त एका किनाऱ्यावरून दुसऱ्यावर जाण्याचा नव्हता. हा होता आयुष्यातला एक अविस्मरणीय अनुभव.
फायनली आपली first jetty ride is completed. Yup, the Bihar. So this was our jetty ride. आणि ही जी जेटी जी आहे ना, ही आगरदांड्यावरून हे आता हा दिघी पोर्ट आहे. येस, समुद्र ना सकाळच्या टायमिंगला समुद्र खूप शांत असतो. सो फायनली आपण निघालो आहोत आपल्या पुढच्या टप्प्याला, that is Harihareshwar, दक्षिण काशी ज्याला म्हणतात. ओम नमः शिवाय.
Okay, so finally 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 okay record होतं ना? हां, येस. सो फायनली पेट्रोल, थोडं तरी पेट्रोल आता भेटलं आहे. सो टेम्पररी ना मी पाच लिटर टाकून दिलं आहे, because हा एस आर आहे. एस आरचं तर नायरा झाला, right, as far as far as I know. But इथे अजूनही एस आर म्हणूनच चालतं आहे. मे बी इथे ते चेंज नसेल केलं आहे लोकांनी, लेवलिंग केलं नसेल. तर यार या म्हशी हलत सुद्धा नव्हतं जागेवरनं, एवढं ट्रॅफिक झालं बघा पाठी. <laughs> कधी कधी असं वाटतं ना, ही जी गावं आहेत ना, ही गावं अशीच राहावी. म्हणजे हा रोड पण असाच राहू दे, ही घरं पण. काय होतंय माहिती आहे का, ह्याचं जर का डेव्हलपमेंट करायला गेलं तर हे पूर्ण ह्याची काही पूर्ण बाजारपेठ आहे सगळी तोडफोड होणार, रस्ता मोठा होणार, हजार गोष्टी होणार. ही जी कोकणातली मजा आहे ना, अशा ही ते आपण मिस करू मग ते सगळं झाल्याच्या नंतर. सो लाईनीत असणारं ना सगळे फेमस बीचेस ना इथून आता सुरू होतात. दिवेआगार म्हणा, श्रीवर्धन म्हणा, Harihareshwar, आरवी, हे सगळे जे काही हे बीचेस आहेत ना. आता हा स्ट्रेट रोड आहे, इकडनं प्रत्येक right will take you to one of the other beaches. हा असा पॅटर्न असणार आहे आता. हा कसले झाडं आहेत रे, वाव. ही वडाची झाडं किती जुनी आहेत यार ही, बघा पूर्ण जंगलच आहे, लाईनीत सगळी वडाची झाडं आहेत ही, बघा लाईनीत एकदम अशा पारंब्या लोंबतायत नुसतं. मस्त वाटतंय बघा, लाईन मध्ये एकदम तोरण बांधल्यासारखं वाटतंय मस्तपैकी.
सो ही आहे आपली खोली राईट नाव. हा पूर्ण बेड, इथे बाथरूम, इथे हा मी आहे आणि हा डोर, इथे चार्जचे सॉकेट्स, आणि इथे सगळं सगळं सामान वगैरे ठेवलेलं आहे. दोन पाण्याच्या बाटल्या दिल्यात, दोन साबणाच्या वड्या दिल्या ज्या आतमध्ये ठेवल्यात मी. बाकी हे बघा, मी आता इथे माझं काम चालू आहे. अँड इथे वायफाय इथे नाही आहे, बट वायफायचा जुगाड इथे झाला आहे, mobile hotspot. For some reason ना खाली ठेवलं तरी रेंज येत नाही, वरती कुठे असं अडकवलं ना तर रेंज येत नाही, किंवा बेडवर तरी ठेवलं ना तरी प्रॉपर रेंज येत नाही. इथे मी लड लटकवलं आहे ना, इथे you will see, हो हो ओके, तर इथे दोन किंवा तीन काड्या येतात अँड that दोन ते तीन काड्या इतक्या स्ट्रॉंग आहेत ना, सो माझं काम सरळ समजत आहे. So this is how it is. So अशा प्रकारे जर काम पण करावं लागतं, मजा पण करावं लागते.
कोकणाच्या या शांत किनाऱ्यावर नुसतं एक मंदिर नाही, इथे आहे इतिहास, श्रद्धा आणि निसर्ग याचा अद्भुत संगम. हे ठिकाण म्हणजे Harihareshwar, ज्याला दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं.
पुराणकथानुसार भगवान विष्णू म्हणजे हरी आणि भगवान शंकर म्हणजे हर. ह्या दोघांच्या नावावरून या भूमीला Harihareshwar हे नाव मिळालं. इथल्या प्राचीन शिवलिंगाला शेकडो वर्षांचा इतिहास आहे. राजे आले, साम्राज्य बदलली, पण इथली श्रद्धा आणि शांतता मात्र तशीच राहिली. मंदिर दर्शनानंतर पुढे प्रदक्षिणा मार्गासाठी वेगळी रांग होती. हा मार्ग म्हणजे मंदिराभोवती फिरणारा गोलाकार पवित्र पथ. पण तो काही सोपा नव्हता. जवळजवळ दोनशे ते अडीचशे पायऱ्या चढून डोंगरावरती चढायचं होतं. आणि थोड्याच वेळात आम्ही डोंगराच्या माथ्यावरती पोहोचलो आणि त्या उंचीवरून दिसणारी सृष्टी मला अक्षरशः भुरळ पाडत होती. डोंगराच्या माथ्यावर पोहोचल्यावर पुढे सुरू झाला उतरतीचा प्रवास. पण हा उतार अगदी वेगळा होता. उताराचा मार्ग थेट डोंगराला छेद देत तयार करण्यात आला होता. त्यामुळे मध्ये एक खोल दरी निर्माण झाली होती. आजूबाजूला काळ्या कातळांचं भक्कम कडे आणि मध्ये ती विशाल शांत दरी. दृश्य इतकं अद्भुत होतं की त्या दरीपलीकडचे दिसणारं समुद्रही डोंगरापेक्षा उंच वाटत होते. हळूहळू पायऱ्या उतरता उतरता आम्ही दरीच्या तळाशी पोहोचलो. तिथे पोहोचताच माझी नजर खडकावरती स्थिरावली. हे खडक सामान्य नव्हते. त्यावर असंख्य लहान लहान छिद्र दिसत होती. जणू काही दगड स्पंजसारखाच भासत होता. सांगितलं जातं की समुद्र लाटा सतत या खडकांवरती आदळल्यामुळे पाण्यातील रासायनिक प्रक्रियेमुळे अशी विलक्षण रचना तयार होते. वारा, पाणी आणि काळ या तिघांनी मिळून इथे निसर्गाची शिल्पकला घडवली आहे. या खडकांवर जोरात आदळणाऱ्या समुद्राच्या लाटा पाहताना एक वेगळाच समाधान वाटत होतं. हिरवं रंगाचं पाणी आणि त्यातून तयार होणारे जादुई पॅटर्न्स आणि लाटांचा सततचा नाद, सगळं काही क्षणभरासाठी मन पूर्णपणे शांत करून टाकत होतं. हरिहरेश्वरमध्ये निसर्ग फक्त पाहायला मिळत नाही, तर तो प्रत्येक पावलावर अनुभवायला मिळतो.
सुरुवातीला Harihareshwar मंदिराच्या दर्शनानंतर श्रीवर्धन बीचला जाण्याचा विचार केला होता, पण दिवस सरत असताना एक गोष्ट मनात ठासली, आज सूर्यास्त पाहायचाच आहे. तो अनुभव Harihareshwar बीचवरूनही तितकाच सुंदर मिळू शकतो हे लक्षात आल्यावर मी माझा प्लॅन बदलला आणि तिथेच थांबायचा ठरवला. या किनाऱ्यावरच्या लाटा पाहताना एक वेगळी शांतता जाणवत होती. वाळूत विरणाऱ्या लाटा जणू समुद्र आणि जमीन एकमेकांना भेटून कायमचं नातं जोडत असल्यासारखं वाटत होतं. किनाऱ्यावरती घोडेस्वारीचा आनंद घेत असलेली माणसं, त्यांच्या हसण्यामध्ये मिसळलेला आनंद आणि त्या क्षणाची साधी पण सुंदर ऊर्जा, सगळं काही मनाला स्पर्श करून जात होतं. ड्रोनमधून दिसणारं Harihareshwar शहराचं दृश्य खूपच मोहक होतं. समुद्राच्या काठावरती उभा असलेल्या नारळाची रांगा, त्यामागे पसरलेली वस्ती आणि त्या सगळ्यावरती पसरलेली शांतता, जणू निसर्ग आणि माणूस इथे समतोल साधून जगत होते. त्या क्षणी आजूबाजूला फक्त लाटांचा आवाज ऐकू येत होता, बाकी सगळं आपोआप थांबल्यासारखं वाटत होतं. हळूहळू सूर्य मावळतीकडे झुकू लागला. दिवसभर कष्ट करून आता जणू विश्रांतीसाठी तो समुद्राच्या कुशीत झोपायला जात आहे असा भास होत होता. शेवटी तो क्षण आला जेव्हा सूर्य पूर्णपणे समुद्रात बुडून गेला आणि क्षितिजावरती फक्त त्याची आठवण उरली. मुंबईसारख्या किंवा इतर महानगरांमध्ये समुद्रकिनारे असूनही असे सुंदर स्वच्छ सूर्यास्त पाहायला मिळणं फारच क्वचित होतं. पण आज हवामान इतकं साथ देत होतं की त्यामुळे हरिहरेश्वरवरून सुद्धा हा संपूर्ण सूर्यास्त अनुभवायला आला. एक अविस्मरणीय शेवट एक सुंदर दिवसाचा. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढच्या वेळेला मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेन त्यावेळेला तुम्हाला लगेच अपडेट्स येऊन जातील. पुन्हा भेटूया या कोकण दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी. तोपर्यंत पाहत राहा SAFARI NAMA.